वरुड तोफा ते आसेगाव पेन या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन संपन्न. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मराठवाडा विदर्भाला जोडणारा वरुड तोफा हे गाव राजकीयदृष्ट्या दुर्लक्षित असणारे व कमी लोकसंख्येचे गाव, परंतु गुण्यागोविंदाने सर्व समाज एकत्र नांदतात अशा गावच्या रस्त्याचे भूमिपूजन आज दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी रिसोड विधानसभेचे आमदार अमित झनक यांच्या हस्ते पार पडले. या रस्त्याचे काम खूप वर्षापासून प्रलंबित होते. गावकऱ्यांनी अनेक निवेदनं दिली. शेवटी रस्ता रोको करण्याची वेळ आली. दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी काम सुरू नाही केले तर उपोषणास बसावे लागेल असा इशाराही वरुड तोफा गावच्या मंडळीने दिले दिल्यानंतर हे काम दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष आमदार अमित झनक यांनी हे काम सुरू करण्यासाठी भूमिपूजन केले व प्रत्यक्ष कामही सुरू झाले. या कार्यक्रमासाठी वाशिम जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन सभापती वैभव सरनाईक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे रिसोडचे सभापती संजय शिंदे, सरपंच आंबोरे, सचिव रेखे व सर्व पंचक्रोशीतील पदाधिकारी व गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीत हा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी वरुड तोफा ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय पाहुण्यांचा सत्कार केला व गावकऱ्यांनी काम सुरू केल्याबद्दल आभारही व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय वानखेडे यांनी केले. या प्रसंगी मारुती मंदिरात दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजनही करण्यात आले. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.